आपण नेहमी म्हणत असतो, लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचली, लेकीला वाचवण्यासाठी सर्वांनी समाजाने हातभार लावला पाहिजे, हात पुढे केला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये इतकी देवस्थान आहेत की त्याला इतकं उत्पन्न नाही. या उत्पन्न जर प्रत्येक मुलीच्या नावावर अकाउंटवर सर्वे करून 5-5 हजार रुपये टाका, कारण मुलींना वाटतं, नटा वाटतं, हे वय असतं नटण्याचं, फिरण्याचं, मौज मजा करण्याचं, पण जवळ पैसे नसतात. गरिबी, गरिबी इतकी वाईट गरिबी, आणि त्यांना एक मोठा प्रश्न पडलेला आहे. लग्न जरी लग्न करायचं म्हणलं तर कारल्याचं भाडं 1 लाख रुपये, 10 ग्रॅम सोनं घ्यायचं म्हणलं तर 1.25 लाख रुपये, जेवणाचा खर्च 1 लाख रुपये, कारल्याचं भाडं 1 लाख रुपये आणि कपडे लत्ता 1 लाख रुपये. त्यामुळे मुलीच्या काही मंडळी समाजामध्ये, या देशामध्ये गैरफायदा घेत आहेत. असल्यांना मी कदापि सोडणार नाही. मी डोळ्यांनी बघतोय, मी 18 तास ग्राउंडवर, 18 तास. मी कुणाच्या देवाच्या देव माझ्यावर घाबरत नाही. जर कुठल्या गैर मुलीचा जर कोण फायदा घेत असेल त्याला मी सोडणार नाही. परवाच आम्ही मे महिन्यामध्ये एका नराधमाला इतका मारला, इतका मारला की ती पॅन्ट ओली केली. पॅन्ट ओली तर मारलाय झाडाला बांधून, कुणाला विचारा. मुलगी आठवी, त्याचं वय 60 होतं, 60. त्या मुलीची घरची गरिबी, तिला फलटणला आणलं त्यांनी. मी तुला मोबाईल घेतो, कपडे घेतो, हे घेतो. मला जरा संशय आला. माझ्या मित्राला बोललो, ये रे जरा, म्हणलं जरा माझा म्हणजे जरा काम आहे तुझ्याकडे. म्हणलं काय? अरे म्हणलं तुझं नेहमीच काहीतरी असतं मुलीच्या बद्दल. अरे मी बघतो ते बघ म्हणलं. आम्ही दोघं जण गेलो, त्यांनी सुरुवात केली, इतकं मारलं त्याला. आणि जातीने तो एक एका शाळेचा संस्थापक होता आणि ती मुलगी आठवी, बिचारी मुलीला म्हणलं तुला काय करत नाही, काय बोलू नको, घाबरू नको. तिला घरी बोलतो, त्याला पॅन्ट ओली होईपर्यंत मारणार, मी मारणार, मी कुणाला सोडणार नाही. फलटण राज्यामध्ये किती देवस्थान आहेत राव? तिरुपती बालाजी देवस्थान ट्रस्ट आहे, कोल्हापूरची अंबाबाई आहे, साईबाबा मंदिर देवस्थान ट्रस्ट आहे, खंडोबा जेजुरी खंडोबा, इतकं उत्पन्न आहे ते उत्पन्न नाही. परत क्रिकेटर आहे, अमाप पैसा, डायरेक्टर आहे, सिने कलाकार आहेत. काय तुम्हाला विराट कोहलीचा पुतळा उभा करायचा मुंबईमध्ये, काय करायचं त्या पुतळ्याला? तुम्ही गरीब मुलींना दरमहा 5-5 रुपये पाठवा, कुठल्या काय धर्माचे असेना, त्यांना नटा वाटतं, चांगले कपडे घालू वाटतात, चांगले घास खाऊ वाटतात. घरची गरिबी असते, आई आजारी असते, बाप दारुड्या, भावाला मोठा अधिकारी करायचा आहे, मला मोठं व्हायचंय. आणि ह्याचाच बरोबर काय फलटण शहरातल्या भुरट्यांनी पुरेपूर फायदा घेतलाय. त्यांना फसवून येतात, दारू पाजतात, स्वतः दारू पाजतात. आणि ह्यांना एक ना एक दिवस मी अद्दल घडवणार म्हणजे घडवणार. माझं कॉन्टॅक्ट एवढं मोठं आहे, मला स्वतः साहेबांच्या बरोबर. आणि ह्या मुली कुठनं जातात, कशा जातात, पहाटे 5 वाजल्यापर्यंत कार्यक्रम चालू असतो. रात्रभर मुली या घरी नसतात. त्यांच्या घरी जर गेलो, जर चौकशी केली तर मुलगी घरी नाही, त्याचं काय समजायचं? हा, एवढी गरिबी कुणाच्या नशिबाला नाही. आणि कुठल्याही मुलीला असं करू वाटतं, पण हे गरिबीमुळे हा उद्योग वाढलेला आहे. आणि या गरिबीचा फलटण शहरातल्या गुंडांनी, पैशावाल्यांनी, धनिकांनी पुरेपूर पुरेपूर फायदा घेतलेला आहे. आणि ते मुली शिकण्यासाठी आल्यात, बरेचसे कोर्स आहेत फलटण शहरामध्ये, क्लासेस आहेत, बाहेर येतात. स्वतः पालकांनी आपल्या मुलीला स्वतःच्या स्वतः सोडावं, न्यावं. कुणावर विश्वास ठेवू नका. जग इतकं नीच आहे, नालायक आहे. सगळ्यात जात विषारी कुठे तर माणसाची. कुत्रं भाव करेल, वाघ भाव करेल, वाघ गुरगुर करेल, पण माणूस न बोलून एखाद्याला हे करेल, विश्वासघात करेल. कुत्री मांजरं परवडली, पण माणूस हा प्राणी इतका बेकार आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आणि तुम्ही नेहमी मुलींनो नीट वागा, नीट राहा, आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नका. कारण एक तर तुम्हाला गर्भाशयाचा कॅन्सर होणार, HIV होणार, क्षयरोग होणार आणि शेवट घरातले तुम्हाला 2 महिने 3 महिने दवाखान्यात येणार, शेवट घरातले तुम्हाला कंटाळून जाणार, तुम्हाला शेवट आजारी म्हणून नेऊन सोडून देणार. आतापर्यंत आम्ही फलटणची जी स्मशानभूमी तिथं अशा अनेक वेश्या व्यवसाय करणाऱ्या मुलींचा आम्ही धन केले. वाईट वाटतं, धन दफन करताना फक्त 2 पोलीस, वैद्यकीय सरकारी डॉक्टर आणि पंचायत दोन सह्या. पोलीस सुद्धा कसा रस्ता काढतात आपल्या मुलीचं दफन करताना. 8 मोऱ्यापाशी दफन केलं जातं, कुत्रं विचारत नाही. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे, हे आहे, तोपर्यंत तुमच्याकडे माणसं. तुमच्या पैशावर जर कोण मजा करत असेल, तुम्ही एकदम बिनडोक माणूस. चांगलं राहा. तुम्ही ज्वारीची भाकरी, हिरव्या मिरचीचा खरडा करा आणि व्हिडिओ करा, लाईन लागेल, बरोबर तुम्ही 2-3 हजार रुपये घरी बसून कराल. चांगलं करा, चांगलं तर चांगलं होत असतं. रांगोळीचा कोर्स करा, ब्युटी पार्लरचा कोर्स करा, गायनाचा कोर्स करा, देण्याचा कोर्स करा, चांगलं करा, वाईट हे लागू नका. वाईट केलं तर वाईट होतं. चांगलं कुणी म्हणत आहे समाजात. आणि कसं असतं, त्यांना वाटतं की आपल्याला कोण पाहत नाही, कोण बघत नाही, आपण कोणाला ओळखू येत नाही. पण CC कॅमेऱ्यात तुम्ही सगळं कैद झाला. गिरवी नाका, गिरवी नाका, आंबेडकर चौक, शिवाजी पुतळा, मटन मार्केट, उघडा मारुती, नाना पाटील चौक, जिंती नाका, सगळेचे गाडीचे नंबर ॲक्युरेट. तिथं मला 11 जणांचा अहवाल मी कलेक्टरला देणार. ह्या मुलींना सुधारगृहात पाठवा, त्याशिवाय तुम्ही सुधारणार नाही. कारण सुधारणार तुम्ही एकदा गेला ना तर तुम्हाला तिथे गेला कळ काय असतं ते, कसं करायचं, कसं वागायचं. कारण मी तुमचा कोण नाही, एक देशाचा नागरिक. तुमच्या परिस्थितीचा इतका गैरफायदा घेतात माणसं. तुम्ही डोळ्याने बघतोय आज. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून एक माझी तुम्हाला विनंती शेवटची. परत मी काय करणार माझ्या पद्धतीने, तुम्ही कुठनं जाता, तुम्ही पहाटे 5 वाजल्यापर्यंत पळत जाता कुठं, रात्रभर तुम्ही घरी नसता. सगळ्या मुली तशा नाहीत, पण केवळ गरीब मुलींचा इतका गैरफायदा चाललाय, त्याला लिमिट नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.